नमस्कार मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, या ठिकाणी Marathi कलाकाराला अचानक हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले. अत्यंत जबरदस्त अशी बातमी समोर येत आहे मित्रांनो. तर कोण आहे हा कलाकार आणि अचानक असं काय घडलं की त्या कलाकाराला ॲडमिट करावं लागलं, तर या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत मित्रांनो. जर तुम्हालाही Marathi कलाक्षेत्राच्या निगडीत अशाच बातम्या पाहिजे असतील तर चॅनल लगेच सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, हा कलाकार आहे किरण माने. मित्रांनो, किरण माने यांच्या अचानक पोटामध्ये दुखायला लागले आणि त्यांना आता हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी सोशल मीडिया अकाउंटवरनं त्यांनी पोस्ट टाकलेली आहे. त्या पोस्टमध्ये सांगितलेलं आहे की मी दुपारी बरा होतो, त्यानंतर मात्र अचानक मला त्रास व्हायला सुरुवात झाली आणि आता मात्र मी हॉस्पिटलमध्ये आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी चाहते आता चिंताजनक प्रकृती सांगत आहेत. तर आता पुढे नक्की काय होते पाहणं फारच विचित्र असणार आहे. तर मित्रांनो, येणाऱ्या अशाच अपडेट करता तुम्ही मात्र चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असे व्हिडिओज तुम्ही चुकवणार नाही. तर मित्रांनो, ही बातमी कशी वाटली हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.